नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल भाजलेले दाणे. तर हे आज आपण दाणे भाजणार आहोत, जसे अगदी भट्टीत मिळतात तसे हे दाणे आज आपण भाजणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत हे काळे वाटाणे, त्याच्यानंतर इथे घेतले चणे. हे चणे जे भाजायचे असतात ते वेगळे असतात, हे हे पॉलिशचे असतात जरा, आणि आपण भाजीला करतो ते वेगळे असतात. इथे घेतले सफेद वाटाणे आणि शेंगदाणे, आणि इथे घेतलेत मी हे वाल. तर हे वाल असतात ते आपल्याला आधी पाण्यात भिजत ठेवायला लागतात, नंतर मग दुसऱ्या दिवशी हळद मीठ लावायला लागतं. त्यासाठी मी हे आधी करून घेतलेलं आहे. आता आपण या सर्वांना हळद मीठ लावून घेणार आहोत. हे बघा, आता आपल्याला हळद मीठ लावायचं आहे, त्यासाठी आपण इथे मीठ घेणार आहोत पहिलं. तर इथे मी तीन चमचे मीठ घेते. आपले जेवढे दाणे असतील त्याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे एक दोन दोन चमचे हळद. आता हे आपल्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून एक जाडसर असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी टाकायचं, एकदम पातळ नाही करायचं आपल्याला. हे बघा, आपल्या दाण्यांना हे लागलं पाहिजे असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. थोडंसं आणखीन पाणी टाकूया आपण. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण लावून घेऊया. हे बघा, पहिले मी ते चणे घेते. आता आपण याच्यामध्ये हळद मीठ टाकणार आहोत. पहिले आपण लावून घेणार आहोत, आपल्याला बघायचं आधी किती लागणार आहे ते. हे आपल्याला व्यवस्थित असायला चोळून घ्यायचं. हे बघा, असायला चोळून चोळून आपल्याला घ्यायचं. हे नागपंचमीला आमच्याकडे करतात असे दाणे, म्हणजे आपले सगळे सर्वच करतात. हा नागपंचमीला प्रसाद म्हणून दिला जातो देवळामध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला चोळून असं हळद मीठ लावून घ्यायचं आहे.
आता मी असंच सर्व दाण्यांना लावून घेणार आहे. आता हे आपल्याला सुकत लावायचं आहे. इथे मी एक कॉटनची बेडशीट अंथरले. आता आपण आपल्याला काय करायचं आहे, हे दाणे असे याच्यावर ओतायचे आहेत आणि हे असे आपल्याला पसरून ठेवायचे. अशा प्रकारे सर्व दाणे आता मी सगळ्यांना लावणार आहे आणि असे पसरून ठेवणार आहे. आणि हे आज रात्रभर आपल्याला असेच ठेवायचे आहेत आणि उद्या आपण हे भाजणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा अशा प्रकारे हे सर्व मी इथे दाण्यांना हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. आता आपण हे उद्या भाजणार आहोत. तर हे बघा, हे आपण काल सुकत लावलेले दाणे आता आपण हे भाजणार आहोत. हे आपल्याला एका फडक्यामध्ये घ्यायचे आहे, असे थोडे थोडे घ्यायचे, असे घट्ट आपल्याला करायचे असे वर आणि असे आपल्याला ठेवून द्यायचे. तर आता आपण पहिले हे बघा, हे चणे मी आपटून घेतलेले आहेत. तसेच आपल्याला सर्व दाणे आपटूनच भाजून घ्यायचे आहेत. ते आपटल्यामुळे दाणे छान असे फुलतात. तर इथे मी चुलीवर वाळू गरम करत ठेवले. ही बघा, ही मी आणल्यानंतर स्वच्छ धुवून आणि आता तापल्यानंतर स्वच्छ अशी गाळून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये काही कचरा असेल तो सर्व काढून घेतलेला आहे. आता ही आपली वाळू छान अशी तापलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पहिले चणे टाकणार. थोडीशी अशी वाळू आपल्याला करायची आहे साईडला. आता आपण थोडे थोडे दाणे टाकणार आहोत, जास्त नाही आपल्याला टाकायचे. आपली वाळू छान अशी गरम पण झालेली आहे. आता अशी टाकले की याच्यावर आपल्याला अशी वाळू टाकून ठेवायची. एखाद मिनिट आपल्याला हे असेच ठेवायचे, अजिबात हलवायचे नाही ना, असेच ठेवायचे. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे कसे दाणे फुलायला लागले, हे बघा उडतात कसे. आता आपण थोडेसे त्यांना हलवणार, अगदी थोडेसे असे. हे बघा कसे छान असे आपले दाणे इथे फुलायला लागले. काहीच वेळात हे व्यवस्थित असे फुलून होतात. हे बघा, त्यांना असे आता आपल्याला हलवायचे.
मस्त फुलतात एकदम असे हळद. घरी हळद मीठ लावलेले जे दाणे असतात ना, त्यांची टेस्ट सुद्धा खूप भारी असते. आणि ना नागपंचमीला करतात आमच्याकडे. हे बकरी सुंदर असे आपले दाणे इथे फुललेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण काढून घेऊया. इथे मी चाळण ठेवले आणि एक सूप आहे, त्यात आपण असे ओतणार आहोत. हे लगेच काढायचे ना तर मग ते करपतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता की छान असे आपले दाणे इथे तयार झालेले आहेत. पण परत दुसरे चणे टाकणार आता. असेच आपल्याला सर्व टाकून घ्यायचे. मी असे सर्व आता करून घेणार आहे. हे बघा, आपले चणे आता भाजून झालेले आहेत. आता आपण वाटाणे भाजणार आहोत. वाटाणे पण आपल्याला असेच थोडे थोडे टाकून घ्यायचे. असे जे वाळू ठेवायचे, थोडा वेळ असे झाकून ठेवायचे, मग ते छान फुलतात. आता हे पण आपण असे हलून हलून घेणार आहोत, मग ते छान फुलतात. हे बघा, वाटाणे सुद्धा आता आपले झालेले आहेत. आता हे पण सुद्धा आपण आता काढून घेऊ. हे बघा, इथे वाटाणे सुद्धा आपले आता झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे टाकतो. शेंगदाणे आपल्याला फटाफट करायचे आहेत, कारण ते लगेच करपतात. जास्त वेळ नाही शेंगदाणे, विस्तू सुद्धा याला जरा कमी लागते, पण हे लगेच होऊन जातं. हे बघा, आपले शेंगदाणे पण झाले ते बघा छान असे फुललेत लगेच, ते लगेच होतात. आता हे आपण काढून घेऊया. शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत. आता आपण काळे वाटण टाकूया आपल्याला.
कोंबड्याची इकडं.
हे मस्त. आता आपण वाल टाकतोय. हे पण आपल्याला आता भाजून घ्यायचे. तर हे बघा, इथे आपण सर्व प्रकारचे दाणे आपले आता भाजून झाले. ते बघा, वाल सुद्धा छान भाजले आहेत. हे वाल जास्त फुलत नाही, पण यांची एकदम एक कुरकुरीत होतात आणि याची टेस्ट खूप भारी लागते. हे आपले दाणे इथे नागपंचमी स्पेशल रेडी झालेले आहेत.
रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.